आणि आपण आता एखादं कोणतंही पद निर्माण झालं समाजामध्ये, एखादी कोणतंही या ठिकाणी काम करायचं म्हटलं किंवा एखादं काम करायचं म्हटलं तर आपण आता सगळे नेटवर जातो आणि नेटवर्कनुसार ज्या विनंती येतील त्या विनंतीचा विचार करून आपण त्या ठिकाणी काम करत राहतो. 325 सभासदांनी, 325 ना, 325 सभासदांनी एवढा मोठा सामाजिक हॉल निर्माण केला. आणि त्या हॉलमध्ये मी वाईट वाटून घेऊ नका, सुरुवातीला जेव्हा कुणबी महोत्सव झाला, कुणबी महोत्सव ना सुरुवातीला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तेव्हा मुख्यमंत्री होते, आज मुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा आले होते. आणि त्यांचा वार्षिक अहवाल मी बघितला, त्यांनी जो हिसाब दिला होता त्या हिसाबामध्ये 10 लाखाचे फटाके होते. 10 लाखाचे फटाके म्हणजे 0 मिनिटात 10 लाख कुठे आणि एवढी मेहनत करून हा हॉल कुठे, असं जर आपण म्हटलं तर वावगं होणार आहे. कारण मेहनत करणं, मेहनत करत राहणं. आम्ही त्यांना सांगत होतो की आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या यथाशक्ती जे काय देणगी असेल ते आम्ही देऊ शकतो, परंतु लोकांना बळजबरी करून पैसे घेण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने सामाजिक कामं करा, त्या कामासाठी तुम्हाला कोणीही पैशाची अडचण निर्माण केला करणार नाही, ते आम्ही देत आहोत. परंतु ठीक आहे, रात गेली बात गई, वेळ गेलेला आहे, वेळ गेलेला जरी असला तरी आता वेळ गेलेला नाही. आपल्या समाजात
त्यावेळी रविचंद्र अध्यक्ष होते.
नाही, अध्यक्ष कोण होता मी त्या अध्यक्षाच्या त्या याच्यावर तुम्हाला सांगितलं, माझा कुणाला आरोप बिलकुल नाही, परंतु 20 लाखाची 10 लाखाची फटाके ते 10 लाख जर अशा सामाजिक कार्यकर्त्याला जर आपण वापरले असते तर त्याचा उपयोग हा आपल्या समाजासाठी चांगल्या पद्धतीने झाला असता. एवढंच माझं म्हणणं आहे. मी कोणत्या वादाच्या भ्रमात पडत नाही, त्याच्यामुळे व्यक्तिगतपणे चांगल्या पद्धतीने सहकार्य आणि गुरव साहेब हे चांगल्या पद्धतीने कार्य केलं आणि कार्य करत असताना आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलं, त्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. गुरव साहेब तर गुरव साहेबच आहे, कारण ते शिव असल्यामुळे काय बँकेचे काय बोलतात त्याला, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असल्यामुळे त्यांना हिसाबाची चांगली कल्पना असावं. त्यांनी कुणाचंही न जास्त ऐकता, कारण आपल्याला जे काम हातात घेतले ते तडीस न्यायचं आहे, या पद्धतीने काम केलं. त्याबद्दल गुरव साहेब, त्यांच्या सर्व टीमचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. ज्यांचा सत्कार आहे, जे रिटायर झाले किंवा जे सेवानिवृत्त झाले, त्यांनी समाजासाठी वेळ द्या, एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो. कारण समाज संघ हा चांगल्या पद्धतीने काम करत आहे. मागचे मागचे जेवढे अध्यक्ष जेवढे होते त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने काम.
रविवार दिनांक 13 जुलै 2025 कुणबी शहापूर कुणबी समाजोन्नती संघ शहापूर यांच्या माध्यमातून विद्यार्थी गुणगौरव संपन्न झाला. या कार्यक्रमाला तालुक्याचे आमदार दौलत दरोडा साहेब हे उपस्थित होते आणि यांनी भाषण करताना त्यामध्ये 9 वर्षापूर्वीचा कोकण विभागीय कुणबी महोत्सव जो न भूतो न भविष्य झाला त्याच्या लेखाजोखा त्यांनी काढला आणि त्या लेखाजोखामध्ये काढून त्यांनी खरं म्हणजे समाजाच्या मध्ये ते निर्माण करण्याचे वक्तव्य केलेले आहे आणि ह्या वक्तव्याचा मी सर्वप्रथम निषेध करतोय. त्याचबरोबर सन्माननीय आमदार दरोडा साहेबांना मी प्रश्न विचारतोय की मागील 25 वर्षापासून आपण ह्या तालुक्याचे प्रतिनिधित्व करताय आणि करत असताना आपल्या गावामध्ये बस नाहीये, मुलांना दोन दोन दिवस त्या ठिकाणी आंदोलन करावं लागते, ही परिस्थिती आज आहे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये आमच्या वाशिमसारख्या ठिकाणी शहापूर तालुक्यामध्ये वीज नाही, दोन दोन दिवस वीज नसते, पाणी नाहीये, चार चार धरणं असलेल्या या तालुक्यामध्ये पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्याची व्यवस्था नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आपल्या माध्यमात आपण 25 वर्षाचा अनुभव असताना आपल्याला जर होत नसतील, आज 60% कुणबी समाज असताना त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक वेळी आम्ही मतदान करतोय, प्रत्येक वेळी तुम्हाला देत असताना तुम्ही आमच्या कुणबी समाजाला काय दिलं हा लेखाजोखा तर तुम्ही काही केला तर द्या आम्हाला. आम्हाला त्या तुम्ही एवढ्या वर्षामध्ये कधीतरी आमसभा लावा, कधीतरी कळू द्या, तुम्ही केलेल्या कामाचा अहवाल तर आम्हाला कळू द्या. आज परिस्थिती अशी आहे की आज कुणबी समाजाच्या कार्यक्रमात आपण येऊन ह्या पद्धतीने वक्तव्य करता हे योग्य नाही, आपल्या आमदारकीच्या पदाला हे योग्य नाहीये. त्याचबरोबर मला वाटतंय की समाजाच्या पण समाज संघाच्या पण नेत्यांनी थोडंसं जरा भान ठेवलं पाहिजे की तालुक्यामध्ये जर कुणबी समाज संघाचा जर कार्यक्रम असेल तर तुम्ही का समाजाचा कार्यक्रम करता त्या त्या ठिकाणी आपल्या तालुक्या आपल्या जिल्ह्यामध्ये बाकी काय समाजाचे नेते कोणच नाही, पण समाजाच्या नेत्यांना बोलवा. कथोरे साहेब आहेत, बरोबर पवार साहेब आहेत, सांबरे साहेब आहेत, अशा असंख्य आहेत ना, त्यांनाही बोलवा. मला असं वाटतंय की तालुक्यामध्ये ज्या अर्थी कथोरे साहेबांना, निलेश सांबरे साहेबांना येऊन काम करावं लागते, याचा अर्थ मला असं वाटतंय की दरोडा साहेब आपण कुठं निष्क्रिय आहात म्हणून आम्हाला त्यांना इथे काम करण्यासाठी बोलावं लागते आणि त्यांच्यामध्ये आम्ही काम करतोय. निश्चित दरोडा साहेब आपण केले आजच्या या वक्तव्याचा कोकण कुणबी महोत्सव प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही तुमचा निषेध करतो.